आम्ही समजू शकतोय, पण अहो रिपोर्ट बघा तुम्ही, कुठेच काहीच प्रोग्रेस नाही आहे. अंडर ऑब्झर्वेशन ठेवल्यानंतरही त्यांना हवा तसा किंवा पाहिजे तसा आराम मिळालेलाच नाही आहे. खरं तर रिपोर्टवरनं हेच कळतंय की आता काहीही उपयोग नाही आहे. तुम्ही कितीही खर्च केला तरी तो वायाच जाणार आहे. ऐका माझं, तुम्ही त्यांना घरी घेऊन जा आणि सुखानं चार दिवस जगू द्या. ह्या वातावरणातनं त्यांना घरी न्या, त्यांना खूप आनंद होईल. ऐका माझं.